नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, BARTI, SARTHI, Mahajyoti, ARTI आणि TRTI अशा विविध स्वायत्त संस्थांमार्फत दिल्या जाणाऱ्या स्पर्धा परीक्षा पूर्व प्रशिक्षणासंदर्भात लाभार्थी निवडीकरिता सीईटी घेण्यात आली होती आणि सीईटीची परीक्षा झाल्यानंतर आता पुढील प्रक्रिया सुरू झालेली आहे. विद्यार्थी मित्रांनो, अतिशय महत्त्वाचे अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. आता तुमची Answer Key आलेली आहे, तुम्हाला Response Sheet बघता येणार आहे आणि त्यावरती तुम्हाला ऑब्जेक्शन पोर्टल सुद्धा उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, BARTI Pune या संस्थेमार्फत एक अतिशय महत्वाची सूचना आलेली आहे. 6 ऑक्टोबर रोजी प्रसिद्ध करण्यात आली आहे. Response Sheet व Challenge Portal उपलब्ध करून दिलेले आहेत आपल्याला. आता याच्यामध्ये जो महत्वाचा मुद्दा आहे बघा, Response Sheet व Challenge Portal सोमवार दिनांक 6 ऑक्टोबर 2025 रोजी सायंकाळी 5 वाजल्यापासून दिनांक 9 ऑक्टोबर 2025 रोजी सायंकाळी 5 वाजेपर्यंत उपलब्ध करून देण्यात येत आहे. बघा आता Response Sheet आणि Challenge Portal हे तुमचं कधीपर्यंत ओपन असणार आहे, तर 9 ऑक्टोबर 2025 पर्यंत सायंकाळी 5 वाजेपर्यंत ओपन असणार आहे, लक्षात घ्या. आता 9 ऑक्टोबर सायंकाळी 5 नंतर सदर पोर्टल बंद करण्यात येईल. त्यामुळे विहित कालावधीत Response Sheet पाहण्याची व आक्षेप नोंदवण्याची सर्वस्वी जबाबदारी संबंधित उमेदवाराची राहील. म्हणजे तुम्हाला अतिशय महत्वाचा मुद्दा आहे, 9 ऑक्टोबर सायंकाळी 5 पर्यंतच तुम्हाला Response Sheet बघता येणार आहे. एखाद्या प्रश्नावर ऑब्जेक्शन असेल तर ऑब्जेक्शन घेता येणार आहे. अतिशय महत्वाची माहिती विद्यार्थी मित्रांनो. तर तुम्ही लॉग इन करून त्याची प्रक्रिया काय असेल पुढील व्हिडिओमध्ये मी घेऊनच येतो, तर तुम्ही 9 ऑक्टोबर पर्यंत तुम्ही बघू शकणार आहात. तर अतिशय महत्वाचे अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघितले आहे. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी चॅनलला फॉलो नक्की करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या मित्रांपर्यंत शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.